केंद्र सरकारने जाहीर केलेल्या इंधन दरवाढी विरोधात पुणे शहर काँग्रेसने केले आंदोलन. पुणे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या इंधन दरवाढीविरोधात पुणे शहर काँग्रेसने मंगळवारी बालगंधर्व चौकात आंदोलन केले. दोन दिवसापूर्वी झालेल्या इंधन दरवाढीत घरगुती गॅस सिलेंडरचे दर पन्नास रुपयांनी वाढले आहेत, तर पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादनात शुल्कात दोन रुपयांनी वाढ आहे. मात्र या शुल्कवाढीचा परिणाम नागरिकांना भोगावा लागणार आहे. त्यानंतर आज शहर काँग्रेसने शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वात आंदोलन केले. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की निवडणुकीच्या अगोदर केंद्रातील मोदी सरकारने महागाई कमी करू, त्याचप्रमाणे अनेक लोकोपयोगी आश्वासने दिली होती. निवडणूक झाल्यानंतर ही सर्व आश्वासने खोटी ठरली असून केंद्र सरकार सातत्याने महागाईमध्ये वाढ करत असून गोरगरीब ज नागरिकांची हेळसांड करत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पाचशे रुपयात घरगुती गॅस सिलेंडर देणार असे घोषित केले होते. यानंतर निवडून आल्यावर दिलेला शब्द पाळत नाहीत, हे काँग्रेस पक्ष कदापि सहन करणार नाही. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी व त्यांच्या हक्कासाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरणार आहे. यावेळी आंदोलनाचा या आंदोलनाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट अभय छाजेड, गोपाळ तिवारी, रफिक शेख, माजी नगरसेविका लता राजगुरू, युवक अध्यक्ष सौरभ अमराळे, राजेंद्र शिरसाट, अविनाश साळवे आणि इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते.